नमस्कार, मी श्रीरंग खरे. NDTV मराठीच्या Money Time या नव्या कोऱ्या गुंतवणूक स्पेशल कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठी भाषेतून आर्थिक बातम्या देऊन गुंतवणूकदारांना सजग करण्याचा आमचा प्रयत्न आहे, कारण गुंतवणुकीला योग्य दिशा मिळाली तर त्यातून मिळणारा परतावा चांगला मिळणं शक्य असतं. त्यासाठी आम्ही दररोज तुमच्यासाठी एका वेगळ्या विषयाची माहिती आणि गुंतवणुकीचे योग्य पर्याय घेऊन येणार आहोत. त्यासोबतच बाजाराचा रोजचा लेखाजोखा देखील असेल. मात्र सुरुवात करूया आजच्या टॉप 10 बिझनेस न्यूजनं. सलग 6 दिवस सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही निर्देशांकांमध्ये दमदार उसळी बघायला मिळाली. सर्वोच्च पातळीवरून शेअर बाजारात जवळपास 5.5% घसरण नोंदवण्यात आली. काल म्हणजे सोमवारी बाजार अत्यंत महत्त्वाच्या अशा 24,800च्या जवळ बंद झाला. आज सकाळी उघडल्यानंतर अगदी किरकोळ घसरण झाल्यावर बाजारात जोरदार उसळी आली. बंद होताना निफ्टी 25,000च्या वर बंद झाला. उद्या रिझर्व्ह बँक पतधोरणाचा द्वैमासिक आढावा जाहीर करणार आहे. त्याआधी बाजारात खासगी आणि सरकारी बँकांच्या शेअर्समध्ये दमदार खरेदी बघायला मिळाली. गेल्या अनेक दिवसांपासून सतत घसरणारा HDFC बँकेच्या शेअरमध्ये आज दमदार खरेदी पाहायला मिळाली. टाटा मोटर्सचा शेअर आज पुन्हा घसरला. चालू तिमाहीमध्ये जॅग्वार लँड रोव्हर या टाटा मोटर्सच्या लक्झरी कार बनवणाऱ्या कंपनीच्या विक्रीमध्ये घसरण नोंदवण्यात आलेली आहे. त्याचा परिणाम कंपनीच्या नफ्यावर होईल अशी चिंता बाजारात व्यक्त होतीये. त्यामुळे आज टाटा मोटर्सचा शेअर पुन्हा एकदा 1% घसरला. गेल्या 10 दिवसात टाटा मोटर्स 5% खाली आलेला आहे. भारतातील सगळ्यात मोठी डिपॉझिटरी NSDLला सेबीनं IPO आणण्यास मंजुरी दिली आहे. हा OFS प्रकारचा IPO आहे, म्हणजे यातून उभा राहणारा पैसा हा कंपनीकडे जात नाही तर तो भागधारक आणि प्रवर्तकांकडे जातो. NSDLचे सध्याचे गुंतवणूकदार 5.72 कोटी शेअर्स विक्रीसाठी काढणार आहेत. उच्च प्रतीचं फर्निचर, चामड्याच्या वस्तू आणि महागड्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंची आयात करणाऱ्या कंपन्या ईडीच्या रडारवर आलेल्या आहेत. काही बड्या आयातदारांनी 50,000 कोटी रुपये हवालामार्फत चीनला पाठवल्याचा संशय ईडीला आला आहे. चीनमध्ये शेअर बाजारात आलेली तेजी जेमतेम 2 आठवड्यामध्येच ओसरले. चीनी बाजार आज सकाळी उघडल्यानंतर वरच्या पातळीवरून दणकून आदळले आहेत. चीनी अर्थव्यवस्थेला उभारी मिळावी म्हणून तेथील सरकारनं अर्थव्यवस्थेत पैसे ओतण्याची घोषणा केली, पण अंमलबजावणी मात्र होताना दिसली नाही. त्यामुळे सरकारच्या एकूण मनसुब्याविषयी गुंतवणूकदारांच्या मनात शंका उपस्थित व्हायला लागलेल्या आहेत.
ओलाच्या स्कूटरच्या दर्जाबाबत असंख्य ग्राहकांनी तक्रारी केल्या आहेत. या तक्रारीनंतर केंद्र सरकारनं ओला इलेक्ट्रिकला कारणं दाखवा नोटीस बजावले. यामुळे सोमवारच्या तुलनेत मंगळवारी ओला इलेक्ट्रिकचा शेअर 5% घसरला होता. सेबीने झेरोदा, फाय पैसा यासह एकूण 120 स्टॉक ब्रोकरना नोटीस पाठवले. ट्रेडट्रॉन या अल्गोरिदम ट्रेडिंग प्लॅटफॉर्मशी संबंध असल्याच्या संशयावरून ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. ट्रेडट्रॉन गुंतवणूकदारांना स्वयंचलित ट्रेडिंगची सुविधा देतं. सेबीनं हमखास परतावा देण्याचा दावा करणाऱ्या प्लॅटफॉर्मसोबत संबंध ठेवण्यास बंदी घातली आहे. 120 स्टॉक ब्रोकरनी याचं उल्लंघन केल्याचा संशय असल्यानं त्यांना ही नोटीस पाठवण्यात आली आहे. फ्लिपकार्टचं पाठबळ असलेल्या ब्लॅकबक या कंपनीला IPO आणण्यास सेबीनं मंजुरी दिली. ब्लॅकबक ही डिजिटल ट्रक सेवा देणारी कंपनी आहे. या कंपनीनं बाजारातून 550 कोटींचं भांडवल उभं करण्याचं ठरवलंय. आज मंगळवार आहे. आज आपण म्युच्युअल फंडाविषयी बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत एम्फी नोंदणीकृत गुंतवणूक सल्लागार चव्हाण आहेत आपल्यासोबत. आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. महेश चव्हाण आहेत आपल्यासोबत. गेली 10 वर्ष म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणुकीविषयी सल्ला देण्याचं ते काम करतात. याशिवाय ते मराठी लोकांना आर्थिक साक्षर करण्यासाठी वेगवेगळ्या शहरात जाऊन गुंतवणुकीविषयी मार्गदर्शन करतात. आज आपण त्यांच्याशी म्युच्युअल फंड आणि त्यात गुंतवणूक करताना कोणती काळजी घ्यायची या संदर्भात बोलणार आहोत. महेशजी, तुमचं स्वागत आहे या चर्चेमध्ये. सगळ्यात पहिला प्रश्न, जागतिक अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर आपल्याकडे 5 ते 6% पडझड झालेली पाहायला मिळते. बाजार थोडासा रिकव्हर झालाय, पण लगेच पॅनिक सुरू होतं.
बरोबर.
सध्याच्या बाजारामध्ये म्युच्युअल फंडात गुंतवणूक नेमकी कशी करायची?
नमस्कार श्रीरंग सर आणि नमस्कार NDTV प्रॉफिटच्या सर्व प्रेक्षकांना. तर एक लक्षात घ्या की काल आपण ब्लॅक मंडे पाहिलेला आहे. तर ब्लॅक मंडे, ब्लॅक फ्रायडे हे सगळं शेअर मार्केटमध्येच होत असतं आणि व्होलेटिलिटी हा मार्केटचा स्वभावधर्म आहे, बरोबर. तर आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की हे जे मार्केटचे उतार चढाव आहेत हेच आपल्याला मोठा प्रॉफिट पुढच्या काही काळामध्ये कमवून देणार आहेत. कारण आज तुम्ही रिअल इस्टेट जर घ्यायला गेला तर तिथे एक रेट ठरलेला असतो, बरोबर, की 5000 स्क्वेअर फूट, 6000 स्क्वेअर फूट, तो रेट परत खाली येत नाही. पण इथे तुम्हाला मार्केट व्होलॅटिलिटीमध्ये संधी देत असतं. तर एक लक्षात घ्या की गेल्या 6-7 म्हणजे कोविडनंतर आपण पकडूया की नवीन गुंतवणूकदार आलेले आहेत आणि ते जवळपास 50% आहेत. त्यांना इथून पुढे म्हणजे हा जो प्रवास चालू होतोय तर उतार चढावामधून जावं लागणार आहे, कारण जागतिक लेवलला अस्थिरता आहे, जिओपॉलिटिकल न्यूज चालू आहेत, एका बाजूला सोनं चांदी वधारत आहे, कारण ज्या पद्धतीने कोविडनंतर काही चायना असेल ह्यांचं अर्थकारण वेगाने बदलत आहे.
समोर फेडरल रिझर्व्ह, गेल्याच आठवड्यात फेडरल रिझर्व्हचे रेट हे आले आणि अमेरिकेमध्ये इलेक्शन आहे, त्याचा परिणाम डॉलर आणि सोन्यावर होतो. मग ह्या सगळ्या गोष्टी मिळून आल्यामुळे आणि कुठेतरी गेल्या 3 वर्षामध्ये जी तेजी आणि भारतीय बाजार त्याच्यामध्ये आघाडीवर आहे, तर कुठेतरी प्रॉफिट बुकिंग होणार आणि या माध्यमातून एक 5-10% करेक्शनमधूनच बाजार पुढचा टप्पा गाठत जाईल.
पण प्रश्न असा पडतो की इतके सगळे म्युच्युअल फंड आहेत, त्याच्यातल्या कुठल्या म्युच्युअल फंडामध्ये आत्ताच्या घडीला गुंतवणूक करणं योग्य ठरेल? कारण मार्केट कधी खूपच कोसळत आहे, हळूहळू रिकवर होत आहे.
बरोबर बरोबर.
काय नेमका तुम्ही सल्ला द्याल गुंतवणूकदारांना?
याच्यामध्ये सर्वात मोठं गुंतवणूकदारांनी एक लक्षात घेणं गरजेचं आहे की प्रत्येकाने आधी स्वतःचं आर्थिक ध्येय ठरवणं गरजेचं आहे. आता झालं असं की गेल्या 20 वर्षापूर्वी असा काळ होता की कोणी जॉबला लागलं तर अरे तू तुझे LIC काढलीस का, बरोबर, तू पोस्टात तुझं अकाउंट ओपन केलंस का.
बरोबर.
10 वर्षापूर्वी व्हॉट्सअप आले तर प्रत्येक जण, तू व्हॉट्सअपवर आहेस का. आता कुठेही जा एकच चर्चा आहे, तू SIP करतोस का, बरोबर. म्हणजे सगळे SIP investment या गेममध्ये आलेत. पण गेल्याच 15 दिवसापूर्वी सेबीने जो रिपोर्ट जाहीर केला आहे त्याच्यामध्ये असं आहे की नवीन गुंतवणूकदार स्मॉल आणि मिड कॅपमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करतात.
ओके.
कारण कुठेही आज तुम्ही समारंभात गेला तर ते फक्त बोलतात मला या फंडाने 30% रिटर्न दिले, त्या फंडाने 40% रिटर्न दिले. परंतु जर तुमचा गोल आहे, जर मला इथे आपण आज NDTV मराठीच्या स्टुडिओमध्ये बसलो आहोत, इथून आपल्याला महाबळेश्वरला जायचं आहे तर मध्ये लोणावळा आहे, तर लोणावळ्यात 120च्या स्पीडने तुम्ही गाडी नाही चालवू शकत, एक्सप्रेसवेपर्यंत खोपोलीपर्यंत चालवू शकता. मग इथे कुठेतरी तो रिटर्न्स मिळवायच्या नादामध्ये ॲग्रेसिव्ह फंड सिलेक्शन होतं. मग याच्यामध्ये एक साधं सिंपल उदाहरण देतो. जेव्हा एखाद्या घरामध्ये गाडी घेण्याचा डिसिजन होतो तर पहिलं त्याचं बजेट किती, रिक्वायरमेंट किती, तो डायरेक्ट फॉर्च्युनर घ्यायचा विचार करत नाही, बरोबर.
बरोबर.
त्या पद्धतीने म्युच्युअल फंडमध्ये तसे पाहायला गेलं तर 3 मुख्य प्रकार आहेत. एक आहे इक्विटी म्युच्युअल फंड, ज्याच्यामध्ये आज सगळेजण इन्व्हेस्टमेंट करतायत, जिथे शेअर्समध्ये सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट होते.
अच्छा.
दुसरा एक डेट प्रकार आहे, त्याच्यामध्ये FD किंवा बॉन्ड्समध्ये जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट येते, तो डिफेन्सिव्ह प्रकार आहे. आणि तिसरा हायब्रिड, म्हणजे या दोघांचा मिक्सचर, बरोबर.
मिक्सचर.
मग आत्ता 80% लोक इक्विटीमध्येच टाकतात, कारण सगळे रिटर्नच्या गेममध्ये. पण आर्थिक ध्येय काय, जर एखादा 40मध्ये असला व्यक्ती आहे, त्याचं रिटायरमेंट 20 वर्षावर आहे, 10 वर्षानंतर त्याच्या मुलाच्या एज्युकेशनसाठी पैसा लागणार आहे 50मध्ये जेव्हा तो पोहोचेल, मग तिथे कुठेतरी त्याचे मिड कॅप मल्टी कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट असायला पाहिजे. जसं आपण जर समजा लेह लडाखला इथून जर जायला निघालो, बरोबर, तर आपल्याला इनोवा किंवा फॉर्च्युनर गाडी लागणार आहे, बरोबर, कारण तीच गाडी तिथे परफॉर्म करू शकते.
बरोबर.
तसंच जर एखाद्याचं पुढे 5 वर्षात रिटायरमेंट आहे आणि तो सगळे स्मॉल कॅप आणि मिड कॅप घेऊन बसलेला आहे, उद्या मार्केट क्रॅश आला तर त्याचा पोर्टफोलिओ डायरेक्ट 50% डाऊन येईल.
अच्छा.
ह्या रिस्क घेऊन चालले. म्हणून प्रत्येकाने पहिलं जर ह्या मार्केटच्या ह्याच्यामध्ये जर काय करायचं असेल तर पहिली गोष्ट ही करणं गरजेचं आहे, माझी आर्थिक ध्येय काय, बरोबर. आणि त्याचबरोबर गुंतवणूकदारांनी घाबरून न जाता, जसं सोनं 72,000वर होतं गेल्या महिन्यात, स्टॅम्प ड्युटी आपल्या बजेटमध्ये कमी झाली, 5-7 हजार सोन्याचा रेट खाली आला, म्हणून कोणी स्वतःच्या घरचं सोनं नेऊन ज्वेलर्सकडे विकलं नाही, बरोबर.
कट केली.
त्याच पद्धतीने म्युच्युअल फंडमध्ये पण आपल्याला तोच संयम दाखवायचा आहे, तर तुम्ही पुढच्या 5 ते 10 वर्षामध्ये चांगल्या लेवलला जाऊ शकता.
मग आता तुम्ही हे निकष सांगितलेत, मात्र आता घ्यायचा कोणता म्युच्युअल फंड?
येस,
ॲडवायझरकडे जेव्हा कुठलाही तुमच्यासारख्या ॲडवायझरकडे गुंतवणूकदार जातो तेव्हा तुम्ही त्याला काय सल्ला द्याल की कशा पद्धतीचा म्युच्युअल फंड हा घेतला पाहिजे?
बरोबर, हां,
का असं असतं की रुग्णाला जशी आपण त्याची प्रकृती तपासून गोळी देतो तसंच गुंतवणूकदाराची प्रकृती बघून तुम्ही त्याला म्युच्युअल फंड सुचवता?
बरोबर बरोबर, हो हो हो, त्याच याच्यामध्ये लक्षात घ्या की जो गुंतवणूक सल्लागार असतो त्याचं काम डॉक्टरसारखं असतं.
काय कुठले प्रकार सुचवाल?
डॉक्टरकडे गेल्यानंतर आज तुम्हाला गोळ्या पण केमिस्टमध्ये पाहिजे त्या मिळू शकतात, पण तुम्ही डॉक्टरकडेच का जाता? कारण तुम्हाला वाटतंय डोकेदुखीच्या पुढे जातंय काहीतरी, बरोबर. गुंतवणूक सल्लागार जे ॲम्फी रजिस्टर्ड जसं आम्ही काम करतो, तर पहिलं आम्ही आमच्या क्लायंटचं रिस्क ॲपिटाईट समजून घेतो. मग रिस्क ॲपिटाईट कशावरून बनतो? त्याचं वय किती, त्याचं इन्कम किती, बरोबर. त्यानंतर आम्ही त्याला क्वेश्चनियर देतो जे आम्हाला एम्फीने दिलेलं आहे. मग त्याच्यामध्ये कळतं की हा किती व्यक्ती रिस्क घेऊ शकेल, बरोबर.
ओके.
हे झाल्यानंतर मग त्याचे जे गोल्स आहेत ते गोल्स 3 पार्टमध्ये मुख्यत्वे डिवाइड केले जातात. म्हणजे त्याला जर समजा 3 वर्षात पैसे पाहिजे असतील त्याला शॉर्ट टर्म गोल पडतो, मग ते डेट फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट. म्हणजे जसं गाडी घेताना मगाशी आपला विषय झाला की गाडी घेताना हॅचबॅक घ्यायची, सिदान घ्यायची की SUV MU घ्यायची, हा पहिला डिसिजन होतो गरजेनुसार. तर तसंच इथे रिस्क क्लायंटचं, गुंतवणूकदाराचं रिस्क प्रोफाईल आणि त्याचबरोबर त्याचा गुंतवणुकीचा कालावधी किती. मग तो शॉर्ट टर्ममध्ये, शॉर्ट टर्म म्हणजे 3 वर्ष, लोकांना आज शॉर्ट टर्म म्हणजे 6 महिने वाटतात.
ओके.
शॉर्ट टर्म म्हणजे कमीत कमी 3 वर्ष, मग मिड टर्म मग तो असेल 3 ते 7 वर्ष आणि लॉंग टर्म तो असेल 7 ते 10 वर्ष, बरोबर. हे ह्या गोष्टी आज प्रत्येक गुंतवणूकदार मग जो 3 वर्षापासून मार्केटमध्ये असेल, म्हणजे आफ्टर कोविड पकडूया किंवा आधीपासून, तर पहिलं त्यांनी एक कागद आणि पेन घ्यावा आणि मग मी ही जी गुंतवणूक करतो ही कशासाठी करतो, आणि मग आपला पोर्टफोलिओ रिचेक करणं गरजेचं आहे की खरंच मी ह्या स्पीडने चाललो आहे, तर मला जर 3 वर्ष पुढे जर कुठचा गोल असेल किंवा पुढच्या वर्षी जर तुम्हाला कसे पैसे लागणार असेल तर आत्ता थोडा प्रॉफिट बुक करू शकता ह्या पद्धतीने. आणि एकदा तुमचं मग डिसाईड झालं की मला 3 वर्षासाठी, 7 वर्षासाठी, 10 वर्षासाठी आणि लॉंग टर्म ह्याच्यासाठी, मग त्यानुसार फंड सिलेक्शन. मग जसं बोललो की डेट फंड आहे, बरोबर. मिड लेवलला जर करायचं तर बॅलन्स फंड आहेत, बरोबर.
आणि अग्रेसिव्ह.
अशी आणि प्रॉपर इक्विटी फंड. आणि 7 वर्ष पुढे जर तुमचा गोल असेल तर बिंदास तुम्ही इक्विटी फंडामध्ये टाकू शकता. कारण 7 वर्ष काय, भारताचे इकॉनॉमीचं जे सायकल आहे तेजी मंदीचं, हे 5 ते 7 वर्षाचं सायकल आहे. त्यामुळे इक्विटी मार्केटमध्ये जर तुम्हाला पैसे टाकायचे आहेत तेव्हा कमीत कमी तुमचं 7 वर्षाचं हॉरायझन असायला पाहिजे. आणि गेल्या 3 वर्षाचे जर पास्ट परफॉर्मन्स पाहून जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर ही तुमच्यासाठी धोक्याची घंटा असू शकते. कारण काय, गेले 3 वर्षाचा किंवा कोविड नंतरचा जो पिरियड आहे ना, हा भारतीय आर्थिक व्यवस्थेतला गोल्डन पिरियड आहे ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केली.
ओके
हा निकषाच्या याच्यावर म्हणजे सेल्फ ॲनालिसिस करणं गरजेचं आहे की माझे गोल्स, माझा रिस्क ॲपिटाईट आणि माझा पोर्टफोलिओ.
ओके, आपण या ठिकाणी एक ब्रेक घेतोय.
येस,
ब्रेक नंतर आपण चर्चा करणार आहोत NFO म्हणजे काय, त्याचा फायदा काय असतो, आणि आपण दोन ज्याला काल्पनिक एक या ठिकाणी घटना बघणार आहोत की ज्या घटनांमध्ये वेगवेगळ्या गुंतवणूकदारांचा एका ठराविक गुंतवणुकीपर्यंत पोहोचण्याचा टप्पा कसा असेल, त्याच्यासाठी काय निकष लावले गेले पाहिजेत, याबाबत चर्चा करूया. मात्र एका ब्रेकसाठी थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहेत महेश चव्हाण, आपण त्यांच्यासोबत बातचीत करतोय. NFO म्हणजे काय हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही काय सांगाल?
NFO म्हणजे सिम्पल, जसं आज मार्केटमध्ये IPOचा बोलबाला आहे, shares IPO initial public offering घेऊन येतात, जे मार्केटमध्ये नवीन फंड येतात त्याला न्यू फंड ऑफर, म्हणजे मार्केटमध्ये आजपासून तो फंड गुंतवणुकीसाठी उपलब्ध झालेला आहे.
खोला झाला,
या पद्धतीने
पण त्याच्यात गुंतवणूक करणं कितपत फायदेशीर असतं?
गुंतवणूक ह्याच्यामध्ये सर्वात मोठं जे गुंतवणूकदारांना जास्त लुभावतं ते म्हणजे NAV 10 रुपयाला मिळते, जी सुरुवात आहे, स्टार्टिंग पॉईंट.
ओके
खूपदा आता एखादा जो 10 वर्ष फंड चालू आहे तर त्याच्या NAVमध्ये म्हणजे तिथे इन्व्हेस्टमेंट करायला गेलं तर गुंतवणूकदारांना NAV ती 86 रुपये, 100 रुपये अशी मिळते, मग ते लोकांना महाग वाटतं. जसा एखादा शेअर्स मार्केटमध्ये येतो की अरे मी पहिल्यापासून घेतो, त्यामुळे लोकांना नवनवीन गुंतवणुकीमध्ये इंटरेस्ट असतो, कारण नाविन्याचं जसं आयफोन नवीन लॉन्च झाला की तिकडे रांगा लागतात, तर त्या पद्धतीने NFO पण लोकांना 10 रुपये NAV आणि कुठची तरी जसं डिफेन्स फंड आले होते मध्ये, त्यामुळे लोकांना त्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण काहीतरी दिसलं की लोक त्याच्यामध्ये गुंतवणुकीसाठी इन्व्हेस्टमेंट करतात.
ओके, एक सिनारिओ घेऊया. एक 22 वर्षांचा तरुण आहे, एक 35-40चा तरुण आहे.
येस, बरोबर.
1 कोटींचं टार्गेट गाठायचं आहे. किती गुंतवणूक करावी, किती वर्षांसाठी करावी?
अंदाजे आपण 25 वर्षाचा मुलगा पकडूया की जो नुकताच जॉबला लागलेला आहे आणि आत्ताच RBIच्या याच्यानुसार की 25 वर्षाचा मुलगा ॲव्हरेज एक 20 ते 25 हजार रुपये कमवतो. तर यांनी आजपासून कुठच्याही मृगजळाला म्हणजे आयफोन वगैरे वगैरे ह्याच्या भानगडीत न पडता 5,000 रुपये स्वतःसाठी जर गुंतवणूक स्टार्ट केली तर 25 वर्षांनी जे 50ला तो जेव्हा स्वतःला पोचेल तर आरामशीर ती गुंतवणूक त्याची 1 करोडपर्यंत पोचू शकते, 12% रिटर्न, जे एकदम बेसिक रिटर्न आहे, बरोबर.
ओके.
आत्ताचं जर हे बघितलं, लास्ट 20 इयर्सचं जर बघितलं तर 17-18% रिटर्न आहे.
अच्छा.
पण 12% जर पकडलं तर 25 वर्षात तो 25 वर्षाचा मुलगा 50पर्यंत 1 करोडपर्यंत पोहोचेल. आणि हेच जर 40मध्ये जर एखादा व्यक्ती आहे आणि त्याला आता पुढे त्याचं रिटायरमेंट दिसायला लागलं आहे आणि त्याला काही ना काहीतरी 1 करोडपर्यंत पोहोचायचं आहे, तर त्याला महिन्याला 10,000 रुपये SIP करावी लागेल आणि त्याच्या माध्यमातून तो 60पर्यंत 1 करोडपर्यंत पोहोचेल.
पण हे लेट रिअलायझेशन नाही होत की आपण उशिरा सुरू केलंय?
हे खूप म्हणजे हे 70% गुंतवणूकदारांच्या बाबतीत होतं, आज करू उद्या करू वगैरे वगैरे, ह्याला बोलतात डिले ग्रॅटिफिकेशन, बरोबर.
अच्छा.
त्यामुळे डिलेची उशिरा शहाणपण, त्याच्यामुळे काय होतं की जिकडे तुम्ही 5,000 रुपयापासून सुरुवात केली असती कुठेतरी तारुण्यामध्ये, तेच तुम्हाला आता 10,000 रुपये देऊन करावं लागतं.
उशिराने सुचलेलं शहाणपण.
म्हणजे गुंतवणूक कोणतीही असू द्या, भले खूपदा असं होतं की गुंतवणूकदार आहे त्या मोठ्या रकमेसाठी सांगतात, थांबतात, परंतु SIP ही अशी गुंतवणूक प्रकार आहे की जिकडे तुम्ही 500 रुपयापासून पण चालू करू शकता आणि वाढवत नेऊ शकता कितीही पटीने. त्यामुळे प्रत्येक गुंतवणूकदाराने स्वतःच्या भविष्यासाठी 500 का रुपये असे ना स्टार्ट करणं गरजेचं आहे. आणि ते स्टार्टिंग जेव्हा होते तेव्हा ॲटोमॅटिक रिझल्ट दिसल्यानंतर मग तुम्ही त्याच्यामध्ये ॲटोमॅटिकली वाढवत जाता.
तुम्ही असे काही म्युच्युअल फंड सांगू शकता की जे चांगली कामगिरी करतायत किंवा येणाऱ्या काळामध्ये चांगली कामगिरी करू शकतात, अशी काही उदाहरणं तुम्ही सांगू शकता?
आत्ता जर तुम्ही बघितलं म्हणजे या याच्यामध्ये की ॲक्सिसचा स्मॉल कॅप फंड आहे, म्हणजे जे तरुण मुलं आहेत, बरोबर, तर स्मॉल कॅप मिड कॅपमध्ये तसंच निपॉन इंडिया ग्रोथ फंड आहे. हे असे फंड आहेत की जे ऑलरेडी 20-20 30-30 वर्ष मार्केटमध्ये, बरोबर. आणि यांचे रिटर्न्स पण जर पाहायला गेलं तर बेंचमार्क रिटर्न, तर निवड करताना जर दिसतंय की बेंचमार्क म्हणजे काय, सेन्सेक्स आणि निफ्टीने किती रिटर्न्स दिले 15%, तर आपल्या फंडाने 2-3% एक्स्ट्रा तरी रिटर्न द्यावे. तर असा ॲक्सिस स्मॉल कॅप फंड आहे, त्याच्यामधून चांगलं आहे. ज्याला रिस्क खूप बॅलन्स ठेवायचे तर पराग पारिख यांचा multi cap flexi cap fund आहे की ज्याच्यामध्ये खूप अप्रतिम रिझल्ट 20% हे दिलेले आहेत.
रिटर्न्स मिळतात.
पण अगेन इथे गुंतवणूकदारांनी स्वतःच्या सल्लागारासोबत बसून किंवा स्वतःचं सेल्फ ॲनालिसिस करून त्या पद्धतीने पोर्टफोलिओ डिवाईड करणं गरजेचं आहे.
अर्थात.
म्हणजे 5,000 रुपये करणार असेल तर 2,000 रुपये एखाद्या फंडामध्ये, 2,000 रुपये दुसऱ्या फंडामध्ये, 1,000 तिसऱ्या फंडामध्ये, असा स्वतःचा पोर्टफोलिओ. जशी एक IPLची टीम सिलेक्शन कसं होतं, बॅट्समन पाहिजे, बॉलर पाहिजे, फिल्डर पण पाहिजे, मल्टीटास्किंग प्लेअर पण पाहिजे. त्या पद्धतीने आपल्याला स्वतःचा पोर्टफोलिओ करायला, कॉपी कुणाचं करू नये.
ओके.
आणि खूपदा कॉपी होतं की माझा मित्र करतोय, माझा कोणतरी भाऊ करतोय आणि कुठे थोडा तरी आपण जसं मोबाईल घेताना जो स्टडी करतो तोच स्टडी आज ओपन प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही करू शकता. आणि ते करून आणि काहीच नाही आहे, तुम्हाला कळतं की मी कुठेतरी इथे कमी पडतोय, तर गुंतवणूक सल्लागाराच्या समोर जाऊन बसा. कारण ह्या इन्व्हेस्टमेंट डायनामिक इन्व्हेस्टमेंट, कारण जागतिकरणाचे परिणाम, जागतिक कुठची आज सिरिया, लिबिया तिकडे काही झालं तर त्याचा परिणाम तुमच्या पोर्टफोलिओवर पडतो.
ओके.
आणि हा प्रवास 5,000चा नाही आहे, हा प्रवास 1 करोडपर्यंत पोहोचण्याचा आहे. त्यामुळे कुठेतरी गुंतवणूक सल्लागारासमोर बसून, कारण एका वेळेला 40-50ला गेल्यानंतर व्यक्ती स्वतःच्या जीवनामध्ये बिझी होऊन जातो आणि मग त्याच्याकडे तो वेळ नसतो आणि इकडे पोर्टफोलिओ त्याचा 24 तास मार्केटमध्ये असतो.
ओके.
येस.
धन्यवाद महेशजी, तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात, अत्यंत महत्त्वाची माहिती दिली. सोबतच एक त्यांनी सल्ला देखील दिलेला आहे, जो सल्ला आम्ही सातत्यानं देत असतो की कोणतीही गुंतवणूक करताना कृपया सल्लागाराची मदत घ्या. जे नोंदणीकृत सल्लागार आहेत त्यांच्या माध्यमातून आपली गुंतवणूक करा, कारण ते तुमच्या फायद्याचं आहे. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.